जय महाराष्ट्र मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅझेट, ज्यालाच की आपण राजपत्र असं म्हणतो, ते राजपत्र आपण ऑनलाईन कशा पद्धतीने टाकायचं याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. एकदा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील राजपत्रासाठी अर्ज करू शकता. आता राजपत्र आपल्याला कोणकोणत्या कामांसाठी लागतं? जर समजा आपल्या धर्मामध्ये काही बदल झालेला असेल किंवा आपल्या जन्मतारखेत काही बदल झालेला असेल किंवा नावामध्ये काही बदल झालेला असेल तर त्यावेळेस आपल्याला राजपत्र, जो की एक अधिकृत पुरावा असतो आपल्या नावात बदल झाल्याचा किंवा धर्मात बदल झाल्याचा किंवा आपल्या जन्मतारखेमध्ये बदल झाल्याचा. तर बऱ्याच ठिकाणी जे सरकारी कामांमध्ये आपल्या जर आडनावामध्ये बदल झालेला असेल किंवा आपल्या जन्मतारखेमध्ये काही बदल झालेला असेल तर त्यावेळेस आपल्याला राजपत्र किंवा गॅझेट करायला लावतात. तर ते गॅझेट नेमकं काय आणि ते गॅझेट कशा पद्धतीने आपण अप्लाय करायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने घरी बसून संपूर्ण प्रोसेस करू शकतात आणि स्वतः त्या ठिकाणी गॅझेट हे अप्लाय करू शकतात. तर साधारणतः 15 दिवस त्या गॅझेटच्या म्हणजे अप्लाय केल्यानंतर 15 दिवसानंतर गॅझेट आपल्याला एक अवेलेबल होत असतं. त्याच्यामध्ये जर काही क्युरी आली तर क्युरी आल्यानंतर तिथं मेन्शन देखील केलेलं असतं की तुम्हाला कोणत्या प्रकारची क्युरी आली, ती क्युरी आपण सॉल्व्ह देखील करू शकतो. त्या ठिकाणी जर आपण कागदपत्रांचा विचार केला तर सर्वात महत्त्वाचं आपलं कागदपत्र असतं. जर समजा तुमचा जन्मतारखेमध्ये काही बदल असेल तर तुम्हाला जी काही ओरिजिनल जन्मतारीख असते त्या जन्मतारखेचा आपल्याला पुरावा द्यावा लागतो. त्याच्यामध्ये जर समजा तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती क्लिअर जन्मतारीख असेल किंवा जर समजा तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जन्मतारीख चुकलेली असेल आणि तुमच्या बर्थ सर्टिफिकेटवर क्लिअर जन्मतारीख असेल तर आपण बर्थ सर्टिफिकेट त्या ठिकाणी पुरावा म्हणून अपलोड करू शकतो. किंवा जर समजा तुमच्या नावात बदल झालेला असेल तर तुमच्या नावात बदल झाल्याचा जो काही पुरावा असेल तो पुरावा आपल्याला त्या ठिकाणी लागत असतो. आणि जर समजा तो पुरावा तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक ॲफिडेविट पण सादर करू शकतात, म्हणजे प्रतिज्ञापत्र सादर करू शकतात. आता संपूर्ण प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघू की कशा पद्धतीने आपण गॅझेटसाठी अप्लाय करायचं ते. व्हिडिओला त्याच्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर मित्रांना व्हिडिओला शेअर आणि आमच्या ASP Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतील. चला तर मग आता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्हाला गुगलला सर्च करायचं आहे आपले सरकार. ज्यावेळी तुम्ही आपले सरकार टाकून सर्च करणार त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट दिसेल. या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर जर समजा तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी वेबसाईटला भेट देत असणार तर तुम्ही न्यू युजर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, किंवा जर समजा तुम्ही ऑलरेडी युजर असणार तर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करू शकतात. आता न्यू युजर या पर्यायावरती आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. त्याच्यापैकी एक नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. एक नंबरच्या ऑप्शनवरती टिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक छोटा फॉर्म ओपन होतो. त्याच्यामध्ये सर्वात आधी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर कोणाचा टाकायचा की ज्याचा आपण गॅझेट करतोय त्याचा मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे.
सेंड OTP या बटनवरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळी तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही एंटर केलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक युजर नेम क्रिएट करावा लागतं. आता युजर नेम क्रिएट करत असताना बऱ्याच वेळेस सेम युजर नेम त्या ठिकाणी घेत नाही, त्याच्यामुळे सोपा पर्याय त्याला असा आहे की आपण आपला आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकू शकतो. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. आता चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक केल्यानंतर आता आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर ते अवेलेबल असतं, त्याच्यामुळे ते ओके करायचं. म्हणजे आधार कार्ड नंबर जर आपण युजर नेम म्हणून घेतला तर ते लवकरात लवकर आपलं युजर नेम क्रिएट होत असतं. त्याच्यानंतर एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन क्लिअर करायचं आहे त्या ठिकाणी. आता रजिस्ट्रेशन क्लिअर झाल्यानंतर परत होम पेजला यायचं आहे आणि युजर ID आणि पासवर्ड टाकून त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडून त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी लॉग इन करून घेऊ. सर्वात आधी युजर नेम कशा पद्धतीने तयार करायचं हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष त्या पेजवरती जाणार तर त्यावेळेस तुम्हाला क्लिअर समजून जाईल मित्रांनो. आता या पेजवर आल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला एक पेज ओपन होतं, म्हणजे आपलं लॉग इन त्या ठिकाणी ओपन होत असतं. आता याच्यामध्ये सर्चिंग बॉक्सवर तुम्ही क्लिक करायचं आहे. जो काही राईट साईड कॉर्नरला सर्च बॉक्स दिलेला आहे त्या सर्च बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी टाईप करायचं आहे गॅझेट. ज्यावेळी तुम्ही सर्च बॉक्समध्ये टाकतात, सर्च करतात गॅझेट, त्यावेळी तुमच्यासमोर तीन ऑप्शन ओपन होतात. आता आपण स्टेप बाय स्टेप बघू. या ठिकाणी टाईप करायचं आहे गॅझेट. आता गॅझेट टाईप करत असताना स्पेलिंग देखील तुम्ही एकदा बघून घ्या. GAZZETTE ही स्पेलिंग तुम्ही त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. एक धर्माचं रिजन, त्याच्यानंतर नेम चेंज आणि त्याच्यानंतर बर्थ डेट. आता तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये बदल करायचा असेल त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं. आता आपल्याला नावात बदल करायचा आहे, त्याच्यामुळे आपण सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केलं. त्याच्यानंतर तुमच्यासमोर परत असे ऑप्शन ओपन होतील. त्याच्यामध्ये एक नंबरचं ऑप्शन आहे ते धर्मामध्ये बदल करायचं असेल तर त्या ऑप्शनवर क्लिक करायचं. सेकंड नंबरच्या ऑप्शनमध्ये तुमच्या जन्मतारखेत बदल करायचा असेल तर सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. आणि जर समजा तुमच्या नावात बदल करायचा असेल तर 3 नंबरच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. चौथा नंबरचं ऑप्शन क्लिक केलं त्याचं काही एवढं तिथे व्हॅल्युएशन नाही आहे, त्याच्यामुळे तो ऑप्शन सोडून द्यायचा तुम्ही. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. आता याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे तुम्हाला कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर तो डाउनलोड फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो त्या चेकबॉक्सवरती क्लिक करून त्या ठिकाणी नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता हा फॉर्म डाउनलोड केल्यानंतर याची प्रिंटआउट काढून घ्यायची सर्वात आधी तर, कारण याच्यामध्ये तुमचं जुनं नाव लिहावं लागतं, त्याच्यानंतर तुमचं नवीन नाव जे काही तुम्हाला बदल हवा आहे तो नवीन नाव त्या ठिकाणी लिहावं लागतं. त्याच्यानंतर या एक नंबरच्या कॉलममध्ये तुमची जुन्या नावाची सिग्नेचर, त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवणार आहे की कशा पद्धतीने तो फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरून घ्यायचा आहे, प्रिंट काढून तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याची एक JPGमध्ये तो स्कॅन करून ठेवायचा आहे. जर समजा तुमच्याजवळ स्कॅनर नसेल तर मोबाईलमध्ये देखील तुम्ही तो फोटो काढून ठेवू शकतात. आता त्या ठिकाणी PDF देखील चालत असतं, पण PDF upload करताना बऱ्याच वेळा अडचण येतात, त्याच्यामुळे JPEG फॉर्मॅटमध्ये तुम्ही ते डॉक्युमेंट अपलोड करा. आता ज्यावेळी आपण नेक्स्ट या बटनवरती क्लिक करतो त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. आता या फॉर्ममध्ये अतिशय सोपा फॉर्म आहे, तुम्ही एकदा काळजीपूर्वक तो फॉर्म बघून घ्यायचा आहे. संपूर्ण फॉर्म मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये देखील आहे, तुम्ही त्या ठिकाणी तो फॉर्म भरू शकतात. आता जर वरती बघितलं आपण, जर समजा तुम्ही तुमच्याजवळ जर समजा कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही OBC किंवा तुमची जी काही कास्ट असेल तर त्या कास्टच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकतात. किंवा जर समजा तुम्ही जनरलमध्ये असणार तर तुम्ही जनरलमध्ये देखील त्या ऑप्शनवरती क्लिक करू शकतात. आता आपल्या केसमध्ये आपल्याजवळ कास्ट सर्टिफिकेट अवेलेबल असल्याकारणाने आपण OBC या पर्यायावरती क्लिक करू. त्याच्यानंतर आता पुढे गेल्यानंतर आता आपल्याला फॉर्म भरावा लागेल. सर्वात आधी तर आपलं जे काही जुनं नाव आहे तर ते जुनं नाव आपल्याला या ठिकाणी आलेलं दिसेल. तर जुनं नाव, त्याच्यानंतर जी जन्मतारीख आहे आपली ती जी जन्मतारीख त्या ठिकाणी टाकून घ्यायची. आपलं वय जे काही आहे ते वय ॲटोमॅटिक त्या ठिकाणी आलेलं असतं. फॉर्म भरत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारची घाई गडबड या ठिकाणी करू नका. व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा, स्टेप बाय स्टेप फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की नेमकं आपल्याला काय काय बदल याच्यामध्ये करायचे आहेत. आता संबोधन निवडायचं आहे, श्री, श्रीमती, कुमार, कुमारी जे काही संबोधन असेल तर ते संबोधन त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख टाकायची. आता मायनर जर असेल एखादा उमेदवार तर तुम्ही त्या ठिकाणी त्याची ती जन्मतारीख जी काही म्हणजे 18 वर्षाच्या आतील तुमचा कॅन्डिडेट असेल तर तुम्ही या ठिकाणी त्या कॅन्डिडेटची जन्मतारीख इथं टाकून घ्यायची. कारण आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करत असतो, रजिस्ट्रेशन करत असताना 18 वर्षाच्या आतील जर आपला कॅन्डिडेट असेल तर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होताना अडचण येते. परंतु इथं आपल्याला त्या कॅन्डिडेटची म्हणजे जर मायनरमध्ये जरी असेल तर त्याची ओरिजिनल जी जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख आपण या ठिकाणी टाकू शकतो. त्याच्यानंतर त्याचं जे काही जेंडर आहे तर ते जेंडर ॲटो आलेलं असतं. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा असतो. मोबाईल नंबर ऑलरेडी आलेला असतो, आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करतो तो नंबर असतो. त्याच्या शेजारच्या कॉलममध्ये तुमच्याजवळ जर अल्टर कुठला मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. नंतर पुढच्या कॉलममध्ये पत्ता टाकून घ्यायचा आहे तुमचा संपूर्ण जो काही पत्ता असेल तो. नंतर ईमेल IDचा कॉलम आहे, ईमेल ID टाकायचा आहे. आता जर समजा तुमच्याजवळ ईमेल ID नसेल तर तो कॉलम तुम्ही सोडू शकतात, म्हणजे एक डमी ईमेल ID देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. परंतु या ठिकाणी ईमेल ID टाकत असताना जो काही तुमचा क्लिअर ओरिजिनल ईमेल ID येतो तो टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला पुढं काही क्युरी आली तर ते आपल्याला सॉल्व करत असताना त्याची देखील आपल्याला मदत होत असते. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा कॉलम आहे UID, म्हणजे तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता जे काही कॉलम ज्यांना स्टार दिलेले आहे त्या कॉलमवरती तुम्ही फोकस करायचं आहे, तेवढे कॉलम काळजीपूर्वक भरायचे. ज्या कॉलमना तुम्हाला स्टार दिलेले नाही ते कॉलम तुम्ही सोडून दिले तरी चालत असतं.
आता पत्ता संपूर्ण टाकल्यानंतर पुढे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यावर तुम्हाला तुमचं गावाचं नाव सिलेक्ट करावं लागेल लिस्टमधून आणि नंतर मग जो काही पिनकोड नंबर आहे तुमच्या गावाचा, तर तो पिनकोड नंबर त्या ठिकाणी टाकून घ्यावा लागेल. आता आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण पत्ता या ठिकाणी फिलअप करून घेऊ. तुमचा जो काही पत्ता असेल, ओरिजिनल पत्ता असेल, म्हणजे तुम्ही जर समजा त्या पत्त्यावरती आता वास्तव्य करत असणार तर तो संपूर्ण पत्ता त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ईमेल ID टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात. आता आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण पत्ता या ठिकाणी एंटर करून घेऊ. त्याच्यानंतर जर समजा तुमचं जुने नाव आणि नवीन नाव याच्यामध्ये जो काही बदल असेल तर तो बदल आता आपल्याला पुढं गेल्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला त्याची माहिती फिलअप करावी लागते. आता आपण बघू पुढं गेल्यानंतर कशा पद्धतीने आपण फॉर्म भरायचा आहे ते. बऱ्याच वेळा आपल्याला गॅजेटसाठी जर समजा आपल्या जन्मतारखेत नावात बदल झालेला असला तर आपल्याला गॅजेट कोण तयार करून दिले याच्यासाठी भरपूर ठिकाणी फिरावं लागतं. परंतु आता तुम्ही जर एकदा व्हिडिओ बघून घेतला व्यवस्थित तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने आरामात त्याला अप्लाय करू शकतात. आता या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही जुने नाव आहे तर ते जुने नाव या ठिकाणी टाकावं लागेल. त्याच्यामध्ये सर्वात आधी तुमचं पहिलं नाव, त्याच्यानंतर मधले नाव आणि त्याच्यानंतर तुमचं आडनाव, म्हणजे first name, middle name and surname असं टाकून घ्यायचं जुनं नाव. नंतर पुढच्या कॉलममध्ये तुमचं जे काही नवीन नाव असेल, तर नवीन नाव म्हणजे कुठलं की जर समजा तुमच्या नावामध्ये काही बदल झालेला असेल तर ते आता तुम्हाला डॉक्युमेंट जे नाव हवं आहे ते ते सेकंड नंबरच्या कॉलममध्ये तुम्ही ते नाव टाकायचं आहे. जे बदल तुम्हाला हवेत ते सेकंड नंबरच्या कॉलममध्ये टाकायचे. आता जुने नावाच्या ठिकाणी पहिले तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर मिडल नेम, त्याच्यानंतर सरनेम, त्याच्यानंतर खाली नवीन नावाच्या ठिकाणी परत तुमचं नाव, मधले नाव आणि तुमचं आडनाव. त्याच्यानंतर पुढचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा का म्हणजे नावात बदल करण्याचे कारण. आता तुम्हाला नावात बदल नेमका कशासाठी आहे, तर कशासाठी लागतो आहे? जर समजा तुम्हाला ऑफिस कामासाठी लागत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रिझनच्या ठिकाणी टाकू शकतात. ऑफिस वर्क असं जरी टाकलं तरी त्या ठिकाणी चालत असतं. राजपत्र करत असताना सर्वात महत्त्वाचे जे काही आपण नावामध्ये, धर्मामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये बदल करत असू तर त्याचा आपल्याजवळ पुरावा असणं गरजेचं आहे. जर समजा आपल्याजवळ पुरावा नसेल तर आपलं जे काही राजपत्र आहे किंवा जे आपण गॅझेट म्हणतो त्याला, तर ते रिजेक्ट होऊ शकतं. त्याच्यामुळे जर समजा तुमच्या नावात बदल करण्याचा काहीही पुरावा तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही एक ॲफिडेविट त्या ठिकाणी लिगल डॉक्युमेंटमध्ये अपलोड करायचं आहे. म्हणून 100 रुपयाच्या बॉन्डवरती एक तुम्ही ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र तयार करून घ्यायचं, जेणेकरून जरी तुमच्याजवळ व्हॅलिड डॉक्युमेंट असेल तरी तुम्ही एक 100 रुपयाचं प्रतिज्ञापत्र जर त्या ठिकाणी तयार करून ते अपलोड केलं तर तुम्हाला ज्या काही क्युरी लागण्याचे चान्सेस असतात तर ते कमी होत असतात. आता या ठिकाणी आपण नावात बदल करण्याचे कारण, नेमकं कारण आपल्या कशासाठी लागतं आहे तर ते कारण त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
नंतर पुढे गेल्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतोय तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करून पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. फॉर्म एकदा परत वरून बघून घ्यायचं आहे काळजीपूर्वक. आपल्या फॉर्ममध्ये काही जर त्रुटी राहिल्या तर त्या ठिकाणी आपल्या फॉर्मला क्युरी लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही संपूर्ण फॉर्म व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. फॉर्म व्यवस्थित असेल त्याच्यानंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी तुमचं जुनं नाव दाखवलं जातं, त्याच्यानंतर तुमचं नवीन नाव दाखवलं जातं. जर समजा तुमची स्पेलिंग वगैरे क्लिअर असतील तर तुम्ही ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. ओके बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपण परत प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे ते आपल्याला एक फ्लॅश करत असतं, फ्लॅश मेसेज जसा येतो तसं की तुमचं जे डिटेल्स फिलअप केलं आहे त्या एकदा व्हेरिफिकेशन करा, त्याचं ते क्लिअर असल्यास आपण प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं. आता हे प्रोसीड बटनवरती क्लिक केल्यानंतर या पेजवरती आपण येतो. हे जे पेज आहे हे सर्वात महत्त्वाचं पेज आहे, कारण या ठिकाणी आपल्याला जे काही डॉक्युमेंट आहेत तर ते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. सर्वात आधी तर आपल्याला आपला फोटो अपलोड करावा लागतो. आता फोटोची साईज देखील तुम्हाला देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये 160 बाय 212 अशा पद्धतीची फोटोची साईज आपल्याला हवी. त्याच्यामुळे आपला जो काही पासपोर्ट फोटो आहे तर तो पासपोर्ट फोटो स्कॅन करून ठेवा. त्याच्यानंतर पेंटमध्ये जाऊन त्याची साईज आधी क्लिअर करून ठेवा. नंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत तर ते ॲड्रेस प्रूफ, त्याच्यानंतर तुमचा वयाचा जो काही पुरावा असेल तो पुरावा, त्याच्यानंतर लीगल डॉक्युमेंट. लीगल डॉक्युमेंटमध्ये कुठलं तरी एक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण मॅरेज सर्टिफिकेट आहे, ॲफिडेविट आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे आणि बर्थ सर्टिफिकेट आहे. मी तुम्हाला आत्ता मागेच बोललो की तुम्हाला ॲफिडेविट जर तुमच्याजवळ असेल, नावात बदल करण्याचा, जर समजा तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये देखील तो बदल नसेल, बर्थ सर्टिफिकेटमध्ये बदल नसेल, तर तुम्ही ॲफिडेविट त्या ठिकाणी सादर करू शकतात ॲज अ लीगल डॉक्युमेंट म्हणून. आता आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून घेऊ. सर्वात आधी आपण आपला फोटो अपलोड करू. आता त्याच्यानंतर आपण जर काही फॉर्म आपण सुरुवातीला डाउनलोड केलेला आहे बघा, तर त्या फॉर्मची तुम्हाला मी प्रिंटआउट काढायला लावली की त्या फॉर्मवरती तुम्ही तुमचं जुनं नाव लिहा, नवीन नाव लिहा आणि नंतर तो फॉर्म अपलोड करा. तर तुम्ही जो काही ॲप्लिकेशन फॉर्मचा पर्याय आहे तर त्या ठिकाणी तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म अपलोड करू शकतात. संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपल्याला PDF देखील देण्यात आली, PDFमध्ये देखील आपण अपलोड करू शकतो आणि JPEGमध्ये देखील ते फॉर्म अपलोड करू शकतो. परंतु जर समजा आपल्या फॉर्मला काही क्युरी लागायला नको आणि आपले डॉक्युमेंट क्लिअर अपलोड व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी JPEG फॉर्मॅटमध्ये संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करा. आता आपण फोटो अपलोड करून घेतला, त्याच्यानंतर जे काही आपलं आधार कार्ड असेल तर ते आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर ॲड्रेस प्रूफच्या ठिकाणी देखील आपण आपलं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचे. तुम्ही राशन कार्ड देखील अपलोड करू शकता किंवा इलेक्ट्रिसिटी बिल देखील अपलोड करू शकतात. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये एज प्रूफमध्ये तुमचं बर्थ सर्टिफिकेट अपलोड करू शकतात किंवा तुमचा जो काही LC असेल किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट असेल तर ते अपलोड करू शकतात.
आपल्याजवळ आपला LC असल्याने आपण LC upload करून घेऊ. LC म्हणजे बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो की LC नेमका सर काय, LC कशाला म्हणतात? तर जो शाळा सोडल्याचा दाखला असतो त्याला LC असे म्हणतात. कारण बरेच व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेले आहेत लोकांच्या की सर LC म्हणजे काय, तर त्याच्यामुळे LC म्हणजे आपला शाळा सोडल्याचा जो काही दाखला असेल तर तो दाखला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि लीगल डॉक्युमेंटमध्ये जर समजा तुमच्या नावात बदल, तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती क्लिअर नाव असेल तर तुम्ही तो शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करू शकतात. किंवा तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटमध्ये लग्नानंतर तुम्ही नाव चेंज करत असणार तर मॅरेज सर्टिफिकेटमध्ये जे नाव असेल तर त्याच्यामुळे तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. आणि तुमच्या जो काहीच डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही ॲफिडेविट अपलोड करू शकतात. ॲफिडेविट म्हणजे एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला स्टॅम्पवरती तयार करून ते अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर जो फॉर्म तुम्ही आधी प्रिंट काढून ठेवायला लावला तुम्हाला तो फॉर्म पुढच्या शेवटच्या कॉलममध्ये अपलोड करायचा आहे. आता आपले संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपण प्रोसीड बटनवरती ज्यावेळी क्लिक करतो त्यावेळी तुमच्यासमोर तुमच्या संपूर्ण फॉर्मच्या डिटेल्स या ठिकाणी शो होत असतात. आता जर आपले संपूर्ण डिटेल्स बघितल्यानंतर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. जे काही पेमेंट गॅजेटसाठी आपल्याला आवश्यक असतं तर ते पेमेंट करायचं आहे. त्याच्यामुळे प्रोसीड टू पेमेंट या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपण प्रोसीड टू पेमेंट या बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पेमेंट गेटवेच्या पेजवरती जात असतो मित्रांनो. आता पेमेंट गेटवेच्या पेजवर आल्यानंतर तुम्ही आता तुम्हाला जर net banking, debit card, credit card किंवा QR कोडने पेमेंट करायचं असेल तर ते पेमेंट करू शकतात. आता आपण QR कोडच्या सहाय्याने पेमेंट करणार आहोत, त्याच्यामुळे QR या ऑप्शनवरती क्लिक करू आणि प्रोसीड पेमेंटवरती क्लिक करू. त्याच्यानंतर असा QR code open झाल्यानंतर तुम्ही फोनपे, गुगल पेच्या सहाय्याने या ठिकाणी पेमेंट करू शकतात. आता या ठिकाणी आपल्याला 523 रुपयाचं पेमेंट लागत आहे. बऱ्याच ठिकाणी जर आपल्याला जातीचा दाखला असेल तर 233च्या आसपास पेमेंट लागत असतं. त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा रक्कम देण्याची कोणालाही गरज नाही की आपल्याला बऱ्याच वेळेस गॅजेट करत असताना, राजपत्र करत असताना आपल्याकडनं 1500-2000 रुपयाची मागणी करण्यात येते. तर एवढे पैसे तुम्हाला देण्याची गरज राहणार नाही. जर समजा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ एकदा बघितला असेल तर तुम्ही स्वतः देखील त्या ठिकाणी आपल्या राजपत्रासाठी अप्लाय करू शकतात. आता या ठिकाणी आपण पेमेंट करून घेऊ फोनपेच्या सहाय्याने. पेमेंट केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीची रिसीट जनरेट होत असते. याची प्रिंटआउट तुम्ही काढून ठेवायची किंवा तुम्ही एक सेव्ह करून ठेवायची, जेणेकरून जर समजा भविष्यात तुम्हाला क्युरी आली आपल्या गॅजेटमध्ये, राजपत्रामध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला या ॲक्नॉलेजमेंट नंबरचा, ॲप्लिकेशन नंबरचा उपयोग होत असतो. आता साधारणतः 5-6 दिवस झाल्यानंतर आपण आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करू शकतो. स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याला जर समजा आपलं गॅजेट डाउनलोड करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करायचं, तर तुमचे त्याची देखील वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही गॅझेट पब्लिकेशन असं एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर त्याच्यामध्ये सर्वात आधी तुम्ही सर्व्हिस जे काही 1 नंबरचं ऑप्शन आहे सिलेक्ट सर्व्हिस, तर सर्व्हिस निवडायची. जर समजा तुम्ही नावात, जन्मतारखेत किंवा धर्मात बदल करण्यासाठी ज्याच्यासाठी अप्लाय केला असेल ते ऑप्शन तुम्ही निवडायचं आहे. त्याच्यानंतर जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तर तो ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे.
सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक माहिती ओपन होते. त्याच्यामध्ये व्ह्यू गॅझेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं गॅझेट त्या ठिकाणी डाउनलोड होतच असतं. आता बऱ्याच वेळा ते व्ह्यू गॅझेटचं ऑप्शन जे आहे तर ते ऑप्शन वर्क करत नाही, तर त्याच्यामध्ये टेन्शन घेण्याची गरज नाही. साधारणतः 1-2 दिवस वेट करायचं आहे, ॲटो ते ऑप्शन वर्क करत असतं. सर्वात आधी तुमचं ॲप्लिकेशन ॲप्रूव्ह आहे की नाही ते खाली रेड कलरमध्ये दिलेलं आहे ते बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅझेट डाउनलोड करायचे. गॅझेट डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही पहिल्या पेजची एक प्रिंटआउट काढायची गॅझेटच्या. हे जे पहिलं पेज आहे या पेजची प्रिंटआउट काढायची आणि त्याच्यानंतर तुमचं नाव ज्या पेजवरती असेल कंट्रोल F देऊन सर्च करायचे. तुमचं नाव ज्या पेजवरती असेल तर त्या पेजची तुम्ही त्या ठिकाणी प्रिंटआउट काढायची. मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही गॅझेट राजपत्र तयार करू शकतात. त्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पैसे कोणालाही देण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील अप्लाय करू शकतात. त्याच्यासाठी तुमच्याजवळ लीगल डॉक्युमेंट असणं महत्त्वाचं आहे. आता लीगल डॉक्युमेंट कोणते लागतात याची माहिती तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना व्हिडिओला शेअर आणि आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.